नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. एका दहशतवाद्याला कंठस्नान, एकाला जिवंत पकडलं. मध्य प्रदेशातल्या हरदाजवळ दोन रेल्वे गाड्यांचे डबे रुळावरून घसरून झालेल्या अपघातात 30 प्रवाशांचा मृत्यू. अचानक आलेल्या पुराच्या लोंढ्यामुळे दोन रेल्वे गाड्यांचे डबे घसरल्याचा अंदाज रेल्वे मंत्रालयाकडून संसदेत व्यक्त. 25 काँग्रेस खासदारांच्या निलंबनाचा विरोधकांकडून संसदेत दुसऱ्या दिवशीही निषेध. माजी IPL आयुक्त ललित मोदी विरोधात मुंबईतल्या विशेष न्यायालयाकडून अजामीनपात्र वॉरंट जारी. आणि अमरावती जिल्ह्यातला अप्पर वर्धा आणि जळगावातल्या हतनूर धरणाचे सर्व दरवाजे उघडले. तापी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर जिल्ह्यातल्या चनेनी विभागात सीमा सुरक्षा दलाच्या ताफ्यावर 3 सशस्त्र दहशतवाद्यांनी आज सकाळी केलेल्या हल्ल्यात सीमा सुरक्षा दलाचे 2 जवान शहीद झाले, तर 15 जवान जखमी झाले आहेत. एक दहशतवादीही या चकमकीत ठार झाला, तर कासिम खान या दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात सुरक्षा दलाला यश आलं आहे. ओलीस ठेवलेल्या तिन्ही जणांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. ओलीस ठेवलेल्या दोघांनी या दहशतवाद्याला पकडून देण्यात महत्वाची भूमिका बजावली. सर्व राजकीय पक्षांनी या हल्ल्याची कठोर शब्दात निषेध केला आहे. मात्र एका दहशतवाद्याला जिवंत पकडण्यात यश आल्याबद्दल सुरक्षा दलाचं अभिनंदनही केलं आहे.
सुरक्षा बलों ने उधमपुर में साहसिक काम किया है, इसके लिए उनका हम अभिनंदन करना चाहते हैं। उन्होंने बहादुरी दिखाते हुए एक पाकिस्तानी को भी पकड़ा है। 26/11 अटैक में पाकिस्तान के चीफ इन्वेस्टिगेटर का लेख आया है डॉन अखबार में, जिसमें उन्होंने हमारी बात को सही पाया है कि 26/11 की पूरी रचना पाकिस्तान में की गई थी और आज एक पाकिस्तानी आतंकवादी का पकड़ा जाना, ये इस बात का पुनः संकेत है कि आतंकवाद की जड़ें पाकिस्तान से आती हैं।
मैं सिक्योरिटी फोर्सेस को बहुत बहुत बधाई देता हूं कि उन्होंने एक मिलिटेंट को मार गिराया भी और दूसरे को जिंदा पकड़ा, और जिंदा पकड़ना एक सिक्योरिटी फोर्सेस के लिए बहुत बड़ी कामयाबी है, क्योंकि उससे आने वाले वक्त में पाकिस्तान क्या करना चाहता है और कहां कहां हमले करना चाहता है, तो उसके बारे में पूरी जानकारी मिलेगी।
सुरक्षा दलानं संपूर्ण परिसराला वेढलं असून शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. लष्करी गणवेशात आलेल्या 3 दहशतवाद्यांनी सीमा सुरक्षा दलाच्या ताफ्यातल्या एका बसवर अंदाधुंद गोळीबार केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ही बस श्रीनगरकडे निघाली होती. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी या घटनेबाबत सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांशी चर्चा केली. सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक DK Pathak जम्मूला रवाना होत असून उधमपूर हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ते सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेणार आहेत. अमरनाथ यात्रेच्या सुरक्षा व्यवस्थेचाही ते आढावा घेतील. मध्य प्रदेशात हरदा इथं काल रात्री 2 रेल्वेगाड्या रुळावरून घसरून झालेल्या अपघातात 30 प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर 25 जण जखमी झाले आहेत. मुंबईहून वाराणसीला निघालेली कामायनी एक्सप्रेस तसंच राजेंद्रनगर मुंबई जनता एक्सप्रेसचे डबे हरदाजवळ दुथडी भरून वाहणाऱ्या माचक नदीवरचा पूल ओलांडताना घसरले. कामायनी एक्सप्रेसचे 7 डबे आणि जनता एक्सप्रेसचे 3 डबे आणि इंजिन रुळावरून घसरल्याची माहिती पश्चिम मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी पियुष माथुर यांनी दिली. रुळाखालची खडी वाहून गेल्यामुळे हे डबे घसरल्याचा अंदाज आहे. मदत आणि बचाव कार्य पूर्ण झाल्याची माहिती रेल्वे मंत्रालयानं दिली आहे. किरकोळ जखमी झालेल्या प्रवाशांच्या मदतीसाठी इटारसी आणि भुसावळ विभागातून वैद्यकीय पथकं रवाना झाली असून त्यांनी उपचार सुरू केले आहेत. काही जखमींना हरदा जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघातग्रस्त रेल्वेगाडीत अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यात आल्याची माहिती विभागीय वाणिज्य रेल्वे महाव्यवस्थापक ब्रिजेंद्र कुमार यांनी दिली आहे. अपघातातल्या मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपयांची मदत तर गंभीर जखमींना 50,000 रुपयांची मदत रेल्वे मंत्रालयानं जाहीर केली आहे. अलाहाबाद, कानपूर, मिर्झापूर विभागात दूरध्वनी मदत कक्ष उघडण्यात आले असून अपघाताविषयीची माहिती या कक्षामध्ये देण्यात येत आहे. हरदासाठीचा हेल्पलाईन क्रमांक 09752460088 हा आहे, तर बीनासाठी 07580222052 हा क्रमांक आहे. या अपघाताच्या चौकशीचे आदेश रेल्वेनं दिले असून मध्य विभागाचे रेल्वे सुरक्षा आयुक्त ही चौकशी करणार आहेत. अपघातामुळे अनेक गाड्यांचे मार्ग बदलण्यात आले आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अपघातातल्या मृतांप्रती तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून असून आवश्यक ती पावलं उचलली जात असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. राज्यसभेतही हरदा रेल्वे अपघातातल्या मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. हरदाजवळ झालेल्या रेल्वे अपघाताविषयी रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी स्वतःहून संसदेच्या दोन्ही सदनात निवेदन दिलं. मुसळधार पावसामुळे अचानक पुराचा लोंढा आल्यामुळे हा अपघात घडल्याचं सकृतदर्शनी वाटतं असं त्यांनी आपल्या निवेदनात सांगितलं. चौकशी अहवाल आल्यानंतरच अपघाताचं नेमकं कारण समजू शकेल असं ते म्हणाले. मुंबई वाराणसी कामायनी एक्सप्रेस आणि राजेंद्रनगर मुंबई जनता एक्सप्रेसचे काही डबे खिरकिया आणि भिरंगी स्थानकांदरम्यान काल रात्री 11:30च्या सुमाराला घसरल्याची माहितीही त्यांनी दिली.
लोकसभेत सदनाचं कामकाज सुरू होताच राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी, राष्ट्रीय जनता दलासह इतर विरोधी पक्षांनी काँग्रेसच्या 25 सदस्यांचं निलंबन मागे घेण्याची मागणी केली. सुप्रिया सुळे, तारिक अनवर, धर्मेंद्र यादव यांच्यासह इतर सदस्यांनी ही मागणी लावून धरत घोषणाबाजी केली. मात्र अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी मागण्यांकडे लक्ष दिलं नाही. त्यानंतर या सदस्यांनी सभात्याग केला. काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि इतर काही विरोधी पक्षांनी सदनाच्या कामकाजावरचा बहिष्कार आज दुसऱ्या दिवशीही कायम ठेवला. डावे पक्ष आणि मुस्लिम लीग सदस्यही आज सदनात उपस्थित नव्हते. राज्यसभेतही काँग्रेस सदस्य घोषणाबाजी करत हौद्यात उतरले. प्रश्नोत्तराचा तास रद्द करण्याबाबतच्या 4 सदस्यांच्या नोटिसा आपल्याला मिळाल्या आहेत, मात्र सभागृहात गदारोळ चालू असल्याचं त्यांनी सांगितलं. अखेर गदारोळामुळे कामकाज दुपारपर्यंत दोनदा आणि त्यानंतर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. काँग्रेस खासदारांच्या निलंबनाच्या विरोधात आज सलग दुसऱ्या दिवशी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी आणि माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग या ज्येष्ठ नेत्यांसमवेत इतर 6 विरोधी पक्षाच्या सदस्यांनी संसद भवन परिसरात धरणं धरलं. संयुक्त जनता दल, समाजवादी पक्ष, राष्ट्रीय जनता दल, माकप, भाकप आणि IUMLचे खासदार या आंदोलनात सहभागी झाले. हा तिढा सोडवण्यासाठी सरकारकडून कोणताही प्रस्ताव आला नसल्यामुळे आंदोलन उद्याही सुरूच राहील असं सोनिया गांधी यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान विरोधकांच्या अवाजवी मागण्या मान्य करण्यात येणार नाहीत असं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी स्पष्ट केलं आहे. सरकारची 2 पावलं पुढे येण्याची तयारी आहे असंही ते म्हणाले. IPLचा माजी आयुक्त ललित मोदी याच्या विरोधात आज मुंबईतल्या विशेष न्यायालयानं हवाला प्रकरणात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं. ललित मोदी याला पाठवलेल्या समन्सला त्यानं प्रतिसाद न दिल्यामुळे सक्त वसुली संचालनालयानं मुंबईतल्या हवाला प्रतिबंधक विशेष न्यायालयात ललित मोदी विरोधात वॉरंटची मागणी केली होती. या प्रकरणाच्या सुनावणीदरम्यान काल न्यायालयानं सक्त वसुली संचालनालयावर ताशेरे ओढले होते. त्याच्या विरोधात पुरेसे पुरावे असूनही त्याला अटक का झाली नसल्याची विचारणा केली होती. मात्र ललित मोदी भारतात नसून पाठवलेल्या समन्सला उत्तर देत नाही असं स्पष्टीकरण सक्त वसुली संचालनालयानं दिलं होतं. सीपीआय माओइस्ट या बंदी घातलेल्या नक्षलवादी संघटनेवर पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये आतापर्यंत 26 नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली आहे. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात विविध ठिकाणी या नक्षलवाद्यांना पकडण्यात आल्याची माहिती बिजापूरचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक इंद्रकुमार एलसेला यांनी पीटीआयला दिली. अवयवदानाविषयी जनजागृतीची गरज असून त्यासाठी स्वयंसेवी संस्थांचा सहभाग गरजेचा असल्याचं आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉ. दीपक सावंत यांनी आज मुंबईत सांगितलं. मुंबईतली हृदय प्रत्यारोपणाची पहिली यशस्वी शस्त्रक्रिया करणारे फोर्टिस रुग्णालयाचे डॉ. अन्वय मुळीक आणि त्यांच्या पथकाचं अभिनंदन केलं. अत्यवस्थ रुग्णांसाठी मुंबईत कायमस्वरूपी ग्रीन कॉरिडॉर निर्माण करण्यासंदर्भात सरकार लक्ष घालेल असं आश्वासन त्यांनी दिलं. मुंबईतली वाहतूक लक्षात घेऊन आपत्कालात रुग्णवाहिकांसाठी विशेष मार्गिका उपलब्ध व्हायला हवी असंही ते म्हणाले.
संपूर्ण विदर्भात धानाचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या भंडारा जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून होत असलेल्या संततधार पावसामुळे अनेक शेतं पाण्याखाली गेली आहेत. या जोरदार पावसामुळे शेतकरी वर्ग सुखावला आहे. आज पावसानं थोडी विश्रांती दिल्यानंतर जिल्ह्यात सर्वत्र धान पिकाच्या रोवणीच्या कामाला सुरुवात झाली. सर्व शेतांमध्ये महिला मजूर रोवणीची कामं करताना दिसत आहेत. यंदा पावसाच्या लहरीपणामुळे अनेक शेतकऱ्यांनी पहिल्या पावसानंतर लगेचच रोवणीची कामं केली नाहीत. मात्र आता झालेल्या पावसामुळे शेतकरी शेतीच्या कामात पूर्णपणे गुंतला आहे. रोवणीची कामं होत असल्यामुळे ग्रामीण भागातील महिलांनाही रोजगार मिळू लागलाय. राज्यात अद्याप समाधानकारक पाऊस झाला नसल्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. जनावरांच्या प्रेमापोटी जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यात शिरापूर गावातल्या अनिल पाटील यांनी गावातच खाजगी चारा छावणी तयार केली आहे. या छावणीत 20 गावातली 750 लहान मोठी जनावरं दाखल झाली आहेत. पावसाअभावी हतबल झालेल्या शेतकऱ्यांना जनावरं सांभाळणं जड जात आहे. त्यामुळे दररोज 8-10 जनावरं छावणीत येत आहेत. जनावरांना जगविण्यासाठी स्वखर्चानं चारा आणत असल्याचं पाटील यांनी सांगितलं. हवामान. नैऋत्य मोसमी पावसानं राज्याच्या बहुतांश भागात पुन्हा जोरदार हजेरी लावल्यामुळे विदर्भ, खानदेश, मराठवाड्यातल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मध्य प्रदेश आणि विदर्भात तापी नदीच्या पाणलोट क्षेत्रात कालपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे तापी नदीला पूर आला असून या नदीवरील हतनूर धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले आहेत. आज पहाटेपासून सुमारे 4.5 लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होत आहे. त्यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या तापी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अमरावती जिल्ह्यातील सापण, चंद्रभागा, बगाजी या धरणांचे दरवाजे अंशतः उघडण्यात आले आहेत. जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या अपर वर्धा धरणाचे 13ही दरवाजे 50 सेंटीमीटरनं उघडण्यात आले आहेत. 2 दिवसांपासून अकोल्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. अमरावती जिल्ह्यातल्या धरणातून पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे पूर्णा आणि तिच्या उपनद्यांना पूर आला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. बुलडाणा जिल्ह्यातही पाऊस आणि पूर्णा नदीला आलेल्या पुरामुळे नांदुरा, जळगाव जामोद आणि शेगाव संग्रामपूर मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. मराठवाड्यातही रिमझिम पाऊस सुरू आहे. येत्या 36 तासात कोकणासह उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 29, किमान 26, नागपूर 25 21, पुणे 26 22, औरंगाबाद 24 21, नाशिक 25 22, कोल्हापूर 28 21, रत्नागिरी 29 23, सोलापूर 32 23 आणि अमरावती किमान 20 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. उधमपूर जिल्ह्यात सीमा सुरक्षा दलाच्या ताफ्यावर दहशतवाद्यांचा हल्ला, 2 जवान शहीद, एका दहशतवाद्याला कंठस्नान, एकाला जिवंत पकडलं. मध्य प्रदेशातल्या हरदाजवळ 2 रेल्वे गाड्यांचे डबे रुळावरून घसरून झालेल्या अपघातात 30 प्रवाशांचा मृत्यू. अचानक आलेल्या पुराच्या लोंढ्यामुळे 2 रेल्वे गाड्यांचे डबे घसरल्याचा अंदाज रेल्वे मंत्रालयाकडून संसदेत व्यक्त. 25 काँग्रेस खासदारांच्या निलंबनाचा विरोधकांकडून संसदेत दुसऱ्या दिवशीही निषेध. माजी IPL आयुक्त ललित मोदी विरोधात मुंबईतल्या विशेष न्यायालयाकडून अजामीनपात्र वॉरंट जारी. आणि अमरावती जिल्ह्यातलं अप्पर वर्धा आणि जळगावातल्या हतनूर धरणाचे सर्व दरवाजे उघडले. तापी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. संसदेच्या अधिवेशनाचं कामकाज विरोधकांच्या गदारोळामुळे वारंवार स्थगित होत आहे. कामकाजाचा वेळ वाया जातोय. मंत्र्यांच्या राजीनाम्यावर काँग्रेस ठाम आहे. सरकारनं चर्चेची तयारी दाखवली. सदनाचं कामकाज व्हावं यासाठीही केंद्र सरकार प्रयत्नशील आहे. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार दिलीप चावरे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या.